राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मीभूत पिटले महाराज, सद्गुरू मोरेदादा आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार मुद्रा करून सज्जन सेवेकरी, आज आपण शिवडी केंद्रामध्ये या केंद्रात आल्यानंतर आपल्या प्रत्येकाला ज्या काही अनुभूती आलेल्या आहेत, अनुभव आलेले आहेत ते सांगण्यासाठी एकत्र झालेलो आहोत. कारण अनुभव सांगितल्याशिवाय ते कळत नसतात आणि जोपर्यंत कळत नाही प्रत्येकाला तोपर्यंत इथे काय चाललं आहे, केंद्र कुठे आहे, काय आहे हे सुद्धा आपल्या लक्षात येत नाही. म्हणून त्या माध्यमातून आज आपण या मार्गाची थोडीशी चाललेली वाटचाल आणि त्याविषयी माहिती. हा मार्ग ब्रह्मीभूत सद्गुरू मोरेदादांनी पिटले महाराजांनी त्यांच्यापर्यंत पोचवलं. पिटले महाराज पिटले महाराज स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य. स्वामी जिवंत असताना पिटले महाराज शिष्य म्हणून त्यांच्याजवळ होते. त्यानंतर पिटले महाराजांनी तेजाची उपासना करण्यासाठी त्र्यंबकेश्वर येथे त्यांनी तपश्चर्या केली आणि ही बारा वर्ष केलेली तपश्चर्या एवढी अति उच्च कोटीची होती की त्या सूर्याची उपासना गायत्री मंत्राने ते करत होते. त्यामुळे त्या तपाने त्यांची बाह्य दृष्टी संपूर्णपणे गेलेली होती. परंतु परमेश्वर एक काढून देतो तेव्हा दुसरं दहा हाताने देत असतो. त्याप्रमाणे बाह्यदृष्टी गेली तरी त्यांना अंतर्चक्षुज्ञान एवढं आलं होतं की समोर आलेल्या प्रत्येक व्यक्तीला पिटले महाराज ओळखत होते. आणि तसेच एक दिवशी सद्गुरू मोरेदादा त्यांच्या दर्शनाला गेले असता मोरेदादा बाहेर असतानाच पिटले महाराजांनी त्यांना त्यांच्या नावानिशी हाक मारली, खंडेराया आम्ही तुमचीच वाट पाहत आहोत, या. आणि त्याप्रमाणे पिटले महाराजांनी दादांना त्यांच्या नावासह ओळखल्यानंतर ह्या मार्गाची आज जो दिंडोरी प्रणित म्हणून मार्ग आपण त्या मार्गाची सेवा करत आहोत, तर ह्या मार्गाची सर्व महती आणि कार्यप्रणाली दादांना पिटले महाराजांनी समजून दिली. आणि पिटले महाराज म्हणाले, इथून हे कार्य आता तुम्हाला चालवायचं आहे. दादांचं वय तेव्हा फक्त वीस बावीस वर्षाचं होतं, परंतु दादा लहान असताना जेवढे हुशार होते की पाचव्या सहाव्या वर्षी मनाचे श्लोक वगैरे रामरक्षा त्यांना अगदी मुखोद्गत होती, कारण पारायण कीर्तन ऐकण्याची त्यांना सवय होती. आई त्यांची कीर्तनाला त्यांना पाठवायची, त्यामुळे हे सर्व मुखोद्गत असल्यामुळे त्यांना ते स्वीकारणं फार जड गेलं नाही. त्यांनी लगेचच ही जबाबदारी स्वीकारली, कारण करते करवी ते स्वामी समर्थ महाराज होते आणि स्वामी महाराजांना त्यांच्याकडून हे कार्य करून घ्यायचं होतं. म्हणून दिंडोरीला प्रथम हा दिंडोरी प्रणित मार्गाचा केंद्र तिथे स्थापन करण्यात आलं आणि तिथे कार्य चालू झालं. आपल्या आरत्या, आपल्या सेवा ह्या सर्वच सर बाकीच्या वे प्रा संप्रदायांपेक्षा वेगळं आहे आणि हे सर्व पिटले महाराजांनी दिलेलं आहे. परंतु हे करत असताना त्यांनी फार मोठी एक देणगी दिली, जे जिवंत असताना महाराज करत होते, की आर्त दुःखित पीडितांचे प्रश्न सोडवणं. कारण सगळीकडे आपण गेल्यानंतर अध्यात्मामध्ये आपल्याला जप करून घेतले जातात, काही ठिकाणी पारायणेसुद्धा करून घेतली जातात, परंतु मूळ जो आपला प्रश्न असतो, वैयक्तिक आपल्या मूळ कुटुंबाचा जो प्रश्न असतो, आपल्या ज्या व्याधी असतात, आपल्या ज्या पीडा असतात, आपली जी दुःख असतात ती कुठेच सोडवली जात नाही. आपण प्रत्येक मंदिरात जातो, त्या मंदिरामध्ये आपल्या हृदयाला किंवा मनाला फक्त धीर मिळतो. म्हणूनच धीर जिथे मिळतो त्याला मंदिर म्हटलं जातं. परंतु हे केंद्र ह्या नावाने ह्या केंद्राची प्रणाली पुढे आली, कारण केंद्र म्हणजे तुमच्या केंद्रबिंदूवर बिंदू जो आहे ह्या केंद्रबिंदूवरती इथे संस्कार केले जातात. त्या केंद्रबिंदूला केंद्रस्थानी मानून इथे तुम्हाला सर्व गोष्टींचं मार्गदर्शन केलं जातं. आणि त्याप्रमाणेच मूळ जो ह्याचा गाभा आहे तो प्रश्न उत्तरं, आणि पिटले महाराजांनी हा मूळ प्रश्न उत्तराचा गाभा सद्गुरू मोरेदादांना दिला. मोरेदादांनी आपल्याला आज जी काही मुद्रण साहित्य मिळत आहेत, ही नित्यसेवेची पुस्तकं मिळत आहेत, ही त्यावेळी त्यांच्याकडे काहीच नव्हती. सद्गुरू मोरेदादा स्वतःच्या हाताने प्रत्येकाला हे लिहून देत होते. मंत्र स्तोत्र ही जी काही आज आपण आरत्या म्हणतो आहोत, मंत्रस्तोत्र म्हणतो आहे आहोत, ही सर्व मंत्रस्तोत्र त्यावेळी सद्गुरू मोरेदादा स्वतःच्या हाताने लोकांना लिहित होते. त्या सेवा करत असताना एवढ्या अतिप्रमाणात ते होत होतं, कारण लोकांची ती भूक होती की लोकांना खूप आर्तपीडित दुःखितांचे प्रश्न खूप होते आणि त्यांना ते प्रश्न सोडवायचे होते आणि कुठेतरी ती प्रश्न सोडवण्याची भूक त्यांची इथे दिंडोरीला भागत होती. म्हणून अलोट लोकांची गर्दी तिथे होत होती आणि लोकांना त्याच्या अनुभूती येत होत्या, कारण चमत्काराशिवाय नमस्कार कुठेही होत नाही. आणि अक्कलकोट स्वामी महाराज सुद्धा जिवंत असताना आपल्याला माहीत असेल बकर वाचल्यानंतर की महाराज सुद्धा लोकांचे प्रश्नच सोडवत होते. मग एखाद्या आजारी माणसाला बाजूची माती उचलून महाराज द्यायचे आणि म्हणायचे, जा तुझ्या त्या आजारावरती ह्या मातीचा लेप लाव, की ह्या मातीचं तीर्थ बनवून पी, आणि ती व्यक्ती बरी होत होती. हा प्रश्न उत्तराचा गाभा पुढे दादा अशा प्रकारे चालवत असताना लिखाण करून करून दादांच्या बोटांना मोठी हिंगरुडं म्हणतो आपण, गट्टे पडले होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात दादा लिखाण करत होते. त्यावेळी प्रवासाची सोय नव्हती, तर दादा कुठे रेतीच्या लॉरी ट्रकावरून प्रवास कर, कुठे सायकलने प्रवास कर, कुठे चालत प्रवास कर, असं करत करत जवळजवळ आठशे ते नऊशे केंद्रांचा प्रपंच दादांनी वाढवलेला होता. आणि हे दिंडोरी प्रणित, दिंडोरी म्हणजे जणू काही प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तर मिळणारं एक केंद्र असं झालेलं होतं आणि अलोट गर्दी तिथे सेवेकऱ्यांची होत होती.
परंतु एक वेळ अशी आली की आपले कडूभाऊ पंढरपूर, आळंदी अशा प्रकारच्या यात्रेचे दौरे करायचे सेवेकऱ्यांना, इथल्या त्यांच्या इथल्या रहिवाशांना घेऊन. तशा प्रकारे ते गेले होते आणि जाता जाता शिर्डीला गेले. येताना दिंडोरी लागते म्हणून दिंडोरीत गेले. कडूभाऊंना पाहिल्यानंतर दादा म्हणाले, Mumbai चे हरिभाऊ आपल्याला मिळाले. कारण आपल्याला माहीत असेल स्वामी चरित्रामध्ये हरिभाऊंचा उल्लेख आहे आणि हे हरिभाऊ कोकणातले होते. कुठेतरी दादांना वाटलं असेल की ते हरिभाऊ स्वामींना मिळाले होते कोकणातले, आज हे हरिभाऊ आपल्याला मिळाले आहेत Mumbai साठी काम करायला. आणि तेव्हा कडूभाऊंना त्यांनी Mumbai मध्ये केंद्र आपल्याला ओपन करायचं आहे, चालू करायचं आहे, ही सेवा आपल्याला Mumbai पर्यंत पोचवायची आहे म्हणून आपलं मनोगत व्यक्त करून दाखवलं. आणि कडूभाऊंनी सुद्धा तेवढ्याच मानाने ती जबाबदारी स्वतः स्वीकारली. आणि त्यांच्याबरोबर असलेले इथले काही स्थानिक रहिवासी आहेत, जांभळे असतील, कदम असतील, अनेक आहेत, तर त्यांनी त्यांना सहकार्य केलं आणि हे केंद्र इथे चालू झालं. परंतु केंद्राला जागा नव्हती. मग फोटो घेऊन जिकडे तिकडे फिरलं जायचं, कधी विठ्ठल मंदिर तर कधी राम मंदिर, असं करत करत भाऊ स्वतःच्या घरी फोटो ठेवायला लागले. इथे खेळायला कॅरम खेळायला मुलं बसायची आणि त्याच्यामध्ये मुस्लिम धर्माचा एक मुलगा होता. बघा, मराठी माणसांची वस्तीसुद्धा खूप आहे, परंतु कोणाला काही तसं वाटलं नाही. परंतु महाराजांनी महाराजांना मुस्लिम धर्मसुद्धा फार प्रिय, अर्थात महाराज स्वामी आणि गजानन महाराज देवतांना ह्या सर्व ह्या संतांना सगळेच धर्म तेवढेच प्रिय होते आणि सर्व धर्म समभाव आपल्या भारताचं जे ब्रीदवाक्य आहे हे सर्वच पाळत होते आपले संत आणि महंत. त्याचप्रमाणे महाराजांनी सुद्धा त्या मुस्लिम युवकाला अशी बुद्धी दिली की त्याचा तो कॅरमचा बोर्ड इथे लाग लावला जायचा आणि आपले मराठीसुद्धा त्याच्यात माने म्हणून होते इथले, तर ते म्हणाले, अरे महाराजांचं केंद्र इथे स्थापन करायचं आहे, जागा नसल्यामुळे फोटो घेऊन आमचे कडूभाऊ वन वन फिरत असतात, तर आपण ही जागा देऊया का केंद्रासाठी. आणि त्यावेळी त्यांनी आपला कॅरम बोर्ड बाजूला केला आणि महाराजांचा फोटोज तिथे स्थापन करायला त्यांनी जागा दिली. त्यानंतर महाराजांचा फोटो इथे स्थापन झाला. महाराजांचा फोटो स्थापन झाल्यानंतर प्रत्येक चांगल्या गोष्टीला विरोधसुद्धा होत असतो, त्याप्रमाणे खूप विरोध झाला. अगदी तो फोटो काढून टाकणं, फोटोच्या ठिकाणी घाण करणं अशा प्रकारचे प्रयोग इथे होत होते. परंतु महाराजांनी सर्व संकटांना तोंड देत इथली जागा मात्र सोडली नाही. कारण त्यावेळी खूप वेळा अनेकांच्या मनात विचार आला की एवढ्या घाणीमध्ये जर महाराजांना बसवायचं असेल तर आपण जागा दुसरी करावी, परंतु महाराज इथून हालायला तयार नव्हते. परत परत महाराजांचा फोटो इथे आणून ठेवला जात होता, परत परत सेवा होत होती. अशा प्रकारे संपूर्ण Mumbai मध्ये प्रधान केंद्र म्हणून आपलं शिवडी केंद्र होतं तेव्हा, आणि एक गोवंडीला एक केंद्र होतं, मीठबंदरचं केंद्रसुद्धा त्यावेळी नव्हतं.
आणि मग त्यामुळे अगदी कल्याणपासून डोंबिवलीपर्यंत सर्व अगदी गोवंडी वगैरे ठाण्यापासून सर्व सेवेकरी ह्याच केंद्रात यायचे आणि अशी एक सेवेकऱ्यांची मांदियाळी इथे निर्माण झाली होती. आणि मग त्या सर्वांच्या प्रयत्नातून जे महाराजांचा फोटो ठेवला होता त्याच्यावरती फक्त बारदणं घातलेली होती आणि बाजूला बारदणं लावलेली होती. तर त्या बारदणांचे नंतर छोट्याशा केंद्रात रूपांतर झालं, तिथे पत्रे वगैरे घालण्यात आले. इथल्या रहिवाशांनी सुद्धा मदत केली आणि अशा प्रकारे ह्या केंद्राचा आज कार्यभार चालू असताना ह्या केंद्रामध्ये अनेक जणांना अनेक प्रकारच्या अनुभूती आलेल्या आहेत. कारण हा महाराजांचा जो फोटो आहे, बोलू ना पुढचं, सांगू ना पुढचं, आज इथे जो महाराजांचा फोटो आहे हा ज्या सेवेकरांनी बनवला त्या सेवेकरांना कॅन्सर झालेला होता आणि तो घशाचा कॅन्सर होता. एवढ्या अगदी किळसवाणी प्रकारे तो कॅन्सर गळत होता की त्यांची सर्व अंगावर घातलेली वस्त्र त्या घशातून मानेतून गळणाऱ्या त्या कॅन्सरच्या गाठीतून येणाऱ्या रक्ताने आणि पाण्याने भरून जायची. टाटा हॉस्पिटलला ट्रीटमेंट चालू होती. तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की ही व्यक्ती फक्त एक महिनाच जगू शकते, तुम्ही यांना घरी घेऊन जा आणि जे काही त्यांना शेवटचं त्यांना वाटेल ते त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना खायला प्यायला द्या. असं म्हणत असताना त्यांना घरी आणण्यात आलं. परंतु त्यांचं घर लांब असल्यामुळे आपल्या कडूभाऊंनी, कडूभाऊंचं घर इथे जवळ होतं, तर आपल्या घरी त्यांना ठेवलं. आणि मग कडूभाऊ मीटिंगला जा गेल्यानंतर तिथे मोरेदादांच्या कानावर ही गोष्ट घालण्यात आली, असं असा कॅन्सरग्रस्त एक व्यक्ती आपल्याकडे आहे. दादांनी सेवा दिली, गुरुचरित्र करा, परंतु जी व्यक्ती झोपूसुद्धा नीट शकत नव्हती ती गुरुचरित्र काय करणार. भाऊ म्हणाले गुरुचरित्र करण्याएवढी सुद्धा त्यांची आता कुवत नाही आहे, शारीरिक त्यांना तेवढी ताकद नाही आहे. दादा म्हणाले ठीक आहे, झोपून त्यांना जेवढे काही महाराजांचा जप करता येईल तेवढा जप त्यांना करायला सांगा. आणि ते त्याप्रमाणे अगदी जेव्हा माणूस शेवटच्या घटका मोजत असतो, आज मरणार की उद्या मरणार हे निश्चित झालेलं असतं, तेव्हा खऱ्या अर्थाने आपण परमेश्वराच्या जवळ जातो. आणि त्यांचं तेच झालं होतं. त्यांना महाराज महाराज आणि महाराज दुसरं काहीच दिसत नव्हतं आणि सारखा महाराजांचा जप त्यांच्याकडून होत होता. तोंडातून फक्त थोडंसं नळीवाटे त्यांना पाणी दिलं जात होतं. असं करता करता आठ दिवसात ती व्यक्ती थोडंसं उठून बसायला लागली. पंधरा दिवसामध्ये अजून थोडा आराम पडला आणि एक महिन्यामध्ये ती व्यक्ती स्वतः चालत केंद्रात आरतीला वगैरे यायला लागली आणि त्यांनी गुरुचरित्र केलं. एक गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर त्यांना आतून असं वाटायला लागलं की महाराजांनी माझ्यासाठी भरपूर केलं आहे, आज हे हा जो काही मला जन्म मिळाला आहे तो महाराजांमुळे मिळा मिळालेला आहे आणि म्हणून आपलंसुद्धा काहीतरी महाराजांसाठी देणं लागतं. ते आर्टिस्ट होते, ते चांगल्या प्रकारे फोटो काढायचे आणि त्यांनी हा जो आज फोटो इथे लावलेला आहे हा फोटो काढायला घेतला.
त्यावेळीसुद्धा एवढं निश्चित झालेलं नव्हतं की मी आता पूर्णपणे शंभर टक्के जिवंत राहणार आहे, कारण कॅन्सर कधीच बरा होत नाही असं म्हटलं जातं. परंतु जीवाच्या आकांताने कुठेतरी महाराजांचं स्मरण सारखं त्यांच्या मुखात होत होतं आणि त्याच्यातून हा फोटो साकारला जात होता आणि अशा प्रकारे हा महाराजांचा फोटो साकारण्यात आला आणि फोटो पूर्ण होता होता त्यांचा कॅन्सरसुद्धा पूर्णपणे बरा झाला. वयोवृद्ध असल्यामुळे त्या जिथे येऊ शकले नाहीत. तर असे अनेक प्रकारचे अनुभव ह्या मार्गातून दिलेले आहेत. ह्या मार्गामध्ये नुसतं अध्यात्मच शिकवलं जात नाही, तर अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालून परमपूज्य गुरुमाऊली आज आपल्याला एकविसाव्या शतकामध्ये घेऊन आलेले आहेत. कारण माऊलींना माहिती आहे की एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत असताना आपण नुसतं अध्यात्म केलं तर आपल्या मुलांची जी काही वैज्ञानिक भूक आहे ती आपण भागवली जाणार नाही आणि परिपूर्ण आपलं पोट जोपर्यंत सगळ्या पदार्थांनी म्हणा किंवा सगळ्या आपल्या इच्छा आकांक्षा पूर्णतेने पूर्ण झालेल्या नसतात तोपर्यंत आपण एका ठिकाणी कुठे स्थिर होऊ शकत नाही. आणि म्हणूनच आज परमपूज्य गुरुमाऊली विज्ञानाची सांगड घालून अध्यात्म डोळसपणाने लोकांना शिकवा, इथे अंधश्रद्धेला थारा नसतो. आज या मार्गातून अनेक विविध कार्यक्रम घेतले जातात. अशी एकही गोष्ट इथे नाही आहे की जी आपल्या आयुष्याला गरजेची आहे आणि शिकवली जात नाही. इथे पहिला मूळ गाभा बालसंस्कार म्हणून घेतला जातो. तर हे बालसंस्काराचं नियोजन अशासाठी असतं की आपण लहान असताना केलेले संस्कार मुलं लगेच आत्मसात करतात. आपली भारतीय संस्कृती पोटात संस्कार करण्याची आहे.